छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव मोहिमेने अखेर एका युवकाचा बळी घेतला. कष्टाने बांधलेलं घर गमावण्याच्या भीतीने चिकलठाणा येथील राजेश्वर नवपुते यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली.
अतिक्रमणचा विषय होता. जून महिन्यापासून पावसाळा लागला तेव्हापासून महानगरपालिकेने डिक्लेअर केलं की आम्ही काढणार आहेत. पण आमच्या ह्या ज्या प्रॉपर्टी आहे काही अतिक्रमणमधल्या नाही आहेत. या सगळ्या आमच्या बापजात्या वंश परंपरागत प्रॉपर्टी आहेत. आणि हे सगळे जे घरं आहेत हे सगळे आमचे वडिलोपार्जित घरं आहेत. ह्या घराची आम्ही दोन हजार तेरा चौदाला शेत विकून आम्ही हे घर बांधलेलं आहे. आणि ते घर बांधत असताना महानगरपालिकेची जी प्रोसेस आहेत परमिशनची, त्याच्या आणि आम्ही परमिशनची जी रक्कम असते ती भरलेली आहे. ती एक हजार साठ रुपयाची होती त्यावेळेस. आणि अनामत रक्कम होती दहा हजार रुपये बांधकाम बांधण्यासाठी परवानगी देतात त्याची, ते सुद्धा दिलेली होती. पण एवढं सगळं आमचं लिगल असतानासुद्धा यांनी घरावर डायरेक्ट मार्किंग केल्या आणि मार्किंग करून बऱ्याचशा लोकांचे तोडले. पण हायकोर्टाच्या निकालाप्रमाणे त्यांनी ते जे रेसिडेन्शियल होते त्यांचे तोडले नाहीत. त्यांना मुदत दिली पंधरा ऑगस्टची. ते ह्या प्रकरणापासून तो माझा भाऊ सतत टेन्शनमध्येच असायचा. आणि शेती विकून घर बांधलेलं आहे. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे आपण जायचं कुठं आता, सगळ्या अडचणी होत्या. आणि या प्रकरणामध्ये आम्हाला वेळेवर कुठं भाड्याने घर भेटत नव्हतं. आमच्या अख्ख्या कुटुंब पंधरा लोकांचं कुटुंब आहे आमच्या घरामध्ये. आमची पंच्याऐंशी वर्षाची आजी आहे आमच्याकडं, आमची एक आत्या आहे आमच्याकडं, काका आहेत, काकू आहेत आणि आम्ही दोन भाऊ, असे संपूर्ण पंधरा जणांचं कुटुंब आहे. मला घर भेटत नव्हतं ह्या प्रकरणामुळे. आम्ही शेतात एका ठिकाणी आमच्या पाहुण्याचं आहे शेतात त्यांचं घर होतं, ते जुनं घर, पत्राचं घर होतं शेडचं. आम्ही तिथं राहायला गेलो. घरात आम्ही पसारा काही ठेवला नाही. या सगळ्या त्याच्यामध्ये सतत डोक्यात टेन्शनच असायचं. नेहमी म्हणायचं हे काय सगळं असं झालं तसं झालं. त्याला म्हटलं आपण परमिशन काढलेली महापालिकेची, आपले घर नाही पाडणार ते. म्हणून आता त्यांची काही गॅरंटी नाही म्हणे, सगळे पाडले आणि आपल्याला काय दिलेलं आहे म्हणे. परमिशनचं काय म्हणेन, ते हजार पाचशे लोकं घेऊन येतात म्हणे आणि ते घर घर पाडतील म्हणे आपले, याचा काही भरोसा नाही म्हणे. ते त्याला आम्ही स सगळे समजून सांगायचं, ते हे काही डोक्यात घेऊ नको, आम्ही आहे ना, आम्ही बघतो ना सगळं काही काय करायचं काय नाही. पण ते सतत त्या टेन्शनमध्ये असायचा तो. आणि ते ह्या टेन्शन टेन्शनमध्ये त्यांनी हे सगळं प्रकरण करून घेतला. खूप असं अनपेक्षित प्रकरण झालं आम्हाला.
उपायुक्त आले होते, ते काय एक पेपर दिला त्यांनी, आवास योजनेत घर देऊ म्हणे असं काही. ते काय उपयोगाचं? आमची शेती इथं, सगळं इथं, ते आम्हाला घर कुठं देणार पडेगावला तिकडं, काय उपयोग काय त्याचा? पंधरा लोकांच्या कुटुंबाला तुम्ही काय योजनेतून घर देणार आम्हाला? आमचा कशालाच विरोध नाही त्यांच्या याला, पहिलेही नव्हता. पण तुम्ही अगोदर ॲक्वायझेशन प्रोसेस केली होती ना दोन हजार आठला, ते ॲक्वायझेशन प्रोसेस करा, जेणेकरून आम्हाला आमचा मोबदला भेटला तर आम्हाला होप राहतो ना, आम्ही व्यवस्था करू शकतो, वेळ देऊ शकतो. आम्हाला साधी नोटीस नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. हे म्हणजे माझा भाऊचं नाही, आम्ही सगळे टेन्शनमध्ये होतो, पण त्यांनी ते पाऊल उचललं, त्याचा खूप त्रास झाला. आणि लहान भाऊ तो माझ्यापेक्षा, त्याचं बारावीपर्यंत शिक्षण झालेलं होतं आणि तो शेतीचा व्यवसाय तो बघायचा, मी प्रायव्हेट कोचिंग क्लासेसवर टीचिंग करायचो. आणि मग तो सगळं त्याच्या सगळं शेती तो सगळा तोच सांभाळायचा. लिगली हे तर अतिक्रमण तर नाहीच आहेत, हे सातशे वर्षापूर्वीचं गाव आहेत, वडिलोपार्जित आमच्या या सगळ्या घरं आहेत, आमचे वडिलोपार्जित घरं आहेत, अतिक्रमण नाही, काही नाही, काही नाही. मग तुम्ही जर तुम्ही ॲक्वायझेशन करताय तर ॲक्वायझेशन प्रोसेस पण नाही. अतिक्रमण म्हणतात, आम्ही अतिक्रमणमध्ये येत नाही, गावठाणची जागा आहे ती. तुम्ही डायरेक्ट असं दादागिरी करतायत, हजार हजार पाचशे लोकं घेऊन येत आहेत, आम्ही दहशतमध्ये जाणार ना, घरात इतके माणसं घेऊन जायचं कुठं? यांनी हा जो प्रकार केला याच्यामुळं मला आमचा भाऊ गमवावा लागला. आमच्या भावाला चार महिन्याचं लेकरू आहे, काय भविष्य काय त्यांचं? ते काही नाही, असं प्रॉपर काही जाहीर केलं नाही, पण काय करतात त्यांच्या मदतीला? आमचा भाऊ गेला आणि त्यांच्या मदतीचा काय खार घालायचा का आम्ही? काय देऊन देऊन काय देणार ते? आमचा भाऊ देऊ शकतात का वापस आम्हाला?